ही घराच्या समोर आम्ही मलेशियन येलो डार्क नावाचं नारळाचं झाड लावलेलं आहे. अवघ्या तीन ते चार वर्षामध्ये ह्याला पूर्ण फळ लागलेलं. हा आमचा ब्रुनो, लाडका ब्रुनो. हे इकडं
पांढरी शेवंती आहे. हे जास्वंद आहे. कोथिंबीर आहे. काही हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे.
काय चालू आहे की
कोथिंबीर लोक काढायला चालू आहे बघा, किती हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे.
बघा, ही सर्व भाजीपाला आमच्या गार्डनमध्ये भाजीपाला केलेला आहे. त्या भाजीपाल्याचं सर्व श्रेय सगळं आमचा विशेष म्हणजे माझी मिसेस जयश्री ANANT LAHANE यांचं सगळं श्रेय आहे. कसल्याही प्रकारचं आम्ही रासायनिक खत न वापरता सर्व सेंद्रिय खतावर भाजीपाला तयार केलेला आहे. हे सगळं श्रेय आमच्या मिसेसचं आहे. सर्व भाजीपाला दाखवतो सर्व.
ही शेपूची भाजी आहे.
ही शेपूची भाजी आहे, कोथिंबीर आहे, पांढरी शेवंती, फ्लावर आहे इथं फ्लावर.
ही शेवंती आहे पांढरी, कोथिंबीर
त्याचबरोबर गार्डनमध्ये एक चिकूचं झाड आहे का, चिकू पण लागले सगळे त्याला असे चिकू लागले तर हो का. त्याचबरोबर लसण आहे, पूर्ण लसण लावलेलं आहे, गावरान लसूण आहे, लसण आहे,
काही मिरची आहे, ते वांगे आहेत,
मिरच्या आहेत, वांग्याची झाडं आहेत,
इकडे शेपू आहे,
शेपू
हो का शेपू आहे, शेपू आहे, हे फ्लावर आहे.
हो, फ्लावर आहे,
ही इकडे केळीचे झाड आहे. हो का, ही केळीचं झाड आहे. हिला पिकले नाही तर ही केळी, बघ हिला केळी पिकल्या, भरपूर केळी पिकल्या.
हं
हो का हिला, बघा हिला केळी पिकल्या. हो का, बघा केळीच केळी पिकल्या. बघा पिकली का काय? इथे पालक आहे, लाल आहे, पिवळे आहे. हो का शेवंती पिवळी लाल आहे. हे अद्रक आहे. हे आंब हो का, हे तोरेल आहे आंब्याला.
अद्रक आहे पूर्ण, हो
हे पान गुलाबी आहे, गुलाबी बारका आहे गुलाब, छोटच आहे. हो काही
फ्लावर आहे, ड्रॅगन फ्रूट आहे का, ड्रॅगन फ्रूट पण लावले आम्ही.
तुम्हाला हे काही आहेत आणि चवळीच्या
बरोबर का, रताळं पण लावलेले आहेत आम्ही. नागिलीचे पानं पण आहेत बघा, नागिलीच्या पानाचं झाड लावलेलं आहे. जिथे मेथी आहे, अनेक प्रकारचे फुलाचे झाडं पण आहेत इथं.
इकडे इकडे पांढरा गुलाब आहे. हो काही पांढरा गुलाब आहे. शेंगा भरपूर लागल्यात आहे वर.
अरे मध्ये डॉली आला आपला.
काही शेवग्याचं झाड आहे. का शेवग्याच्या झाडाला भरपूर शेंगा लागल्या. हे गवती चहा आहे, गवती चहा. हे
कांदे पण लावले, एक वाफा असं कांदे लावलेत आम्ही का गार्डन. ही मेथी आहे, मेथी टाकलेली आहे पूर्ण, मेथीचा वाफा आहे.
ही इथे केळीचं झाड दाखवा की.
त्याचबरोबर काही लसण आहे, पूर्ण असा लसण लावला आहे, गावरान लसण आहे, गावरान भेंडी आहे.
गावरान भेंडी आहे. गार्डनमध्ये पपईचं झाड पण आहे एक. पपई लागले आता. कढीपत्त्याचं झाड आहे.
शेंगा आहेत हो का एवढं हो का, एवढं दाट बर्फ लागल्या तर वरण्याच्या शेंगा हो का बघा.
हां, वरण्याची शेंग आहे ते. हां. हम्म.
बघ किती दाट बर्फ लागल्या तर वरण्याच्या शेंगा. बघा. पाया पाय आणि इकडे एवढे कांदेच कांदे आहेत बघा. केळी घ्यायची बरं का हो का
चिमकुरा आहे. ओके, गावरान चिमकुरा आहे. तर नागिलीचे पानं पण असं वर गेलेत.
या झाडालाच हो का बघा, नुसती पिवळी पिवळी जरच झाली हो का.
हो.
हो का केळी बघा हो का. हो का एवढी मोठी मोठी केळी लागली हो का केळी हो का बघा.
हम्म.